गेली पंधरा वर्ष तुम्ही ज्यांना आमदार केलं त्या धोकेबाज आमदाराने ग्रामीण भागाकडे लक्ष दिलं नाही. आता मला संधी द्या, मी ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असेल, अशी ग्वाही औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातील उद्धव सेनेचे उमेदवार राजू शिंदे यांनी मतदारांना दिली. औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातील पडेगाव, मिटमिटा, साजापूर येथे शिंदे यांनी विविध कॉर्नर बैठका घेतल्या. या बैठकांमध्ये त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. उद्धव सेनेचे शहर प्रमुख हरिभाऊ हिवाळे, कारभारी भुजबळ कारभारी भुजबळ, नागेश पठारे, अलीमभाई, राजू पठाण आदींची उपस्थिती होती. शिंदे म्हणाले की माझी लढाई ही धनशक्ती विरोधात आहे. राजू शिंदे यांनी कचनेर येथील श्री एक हजार आठ भगवान चिंतामणी पार्श्वनाथ दिगंबर जैन अतिशय अतिशय क्षेत्र येथे शुक्रवारी रात्री शुक्रवारी रात्री उशिरा जाऊन मनोभावे दर्शन घेतले. या विधानसभेच्या निवडणुकीत आपला विजय व्हावा यासाठी त्यांनी भगवंताला साकडे घातले. निवडणूक जनतेने मनावर घेतली आहे. महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी प्रत्येक मतदाराला मतदान केंद्रापर्यंत नेण्याचे काम करावे, असे आवाहनही त्यांनी केले. एक एक मत मशाल चिन्हावर कसं होईल याकडे विशेष लक्ष द्यावे, असेही ते म्हणाले. साजापूर येथे राजू पटेल म्हणाले की शिंदे हे सर्वांच्या सुखदुःखात धावून येणारा कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या पाठीमागे आपण उभा राहिले पाहिजे.